नियमबाह्य मान्यतांप्रकरणी तीस शिक्षणाधिकारी दोषी, त्याचबरोबर चारशे पन्नास शिक्षकांच्या मान्यता रद्द. जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रमुख दोन बातम्या जाणून घेणार आहोत. नियमबाह्य मान्यतांप्रकरणी तीस शिक्षणाधिकारी दोषी, चारशे पन्नास शिक्षकांच्या मान्यता अखेर रद्द. त्याचबरोबर दुसरी बातमी, राज्यातील आठ हजार शिक्षकांचा जीव या ठिकाणी टांगणी लागलेला आहे. कशामुळे लागलेला आहे, का त्यांची नोकरी धोक्यात आलेली आहे, आपण ते आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नियमबाह्य मान्यतांप्रकरणी तीस शिक्षणाधिकारी दोषी. राज्यातील बघा प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील शासनाचे अनुदान घेऊन चालविल्या जाणाऱ्या अनुदानित शाळांमध्ये नियमबाह्य पद्धतीने देण्यात आलेल्या शिक्षकांच्या मान्यतांप्रकरणी तब्बल तीस शिक्षणाधिकारी दोषी आढळलेले आहेत. मित्रांनो, आज ही पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे. शिक्षण विभागाकडे कारवाईसाठी प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. त्यांची लवकरच विभागीय चौकशी सुरू होणार आहे आणि चारशे पन्नास शिक्षकांच्या मान्यता रद्द करण्यात आल्याची माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. जवळपास बघा मित्रांनो, यापूर्वी आपल्याला वर्तमानपत्रामध्ये या सर्व बातम्या आलेल्या आहेत. चार हजार अकरा मान्यता नियमबाह्य पद्धतीने देण्यात आल्याचे प्रकरण दैनिक पुढारीने उघडकीस आणले होते. गेली दोन वर्ष सातत्याने या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यात येत आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार नियमबाह्य चार हजार अकरा शिक्षकांपैकी तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मान्यतांची चौकशी पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, त्याबरोबर आपण दुसरी बातमी पाहणार आहोत. राज्यातील आठ हजार शिक्षकांच्या नोकरी धोक्यात. मित्रांनो, त्यानंतर दुसरी बातमी आहे, टी ई टी अनुत्तीर्णांचा जीव लागला टांगणीला. ही दुसरी बातमी आहे, आठ हजार शिक्षकांची नोकरी धोक्यात. मात्र जी शिक्षकांची संख्या दाखवलेली आहे त्याबाबत मात्र संदिग्धता आहे, कारण की वर्तमानपत्रामध्ये आलेली शिक्षकांची संख्या आहे नोकरी धोक्यात, त्याबाबत मात्र या ठिकाणी साशंकता आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर मित्रांनो जे शिक्षक टी ई टी अनुत्तीर्ण नाही आहेत त्यांना सेवेमध्ये घेतलेलं आहे, अशांना मात्र या ठिकाणी टी ई टी एकतीस मार्च दोन हजार एकोणीसच्या पूर्वी उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. आता दोन महिने शिल्लक असताना मात्र टी ई टी या ठिकाणी परीक्षेचं काही नियोजन सध्या तसं नाही आहे, त्यामुळे त्यांची नोकरी मात्र धोक्यात येणार आहे, अशा आशयाची ही बातमी वर्तमानपत्रामध्ये आहे. मित्रांनो, यानंतर आपण आपल्या चॅनलवरती आज झालेली व्ही व्हिडिओ कॉन्फरन्स नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी त्या संदर्भात आपण माहिती टाकणार आहोत. मित्रांनो, अशा शिक्षक भरती, पवित्र पोर्टल आणि मेगा भरतीविषयी महत्त्वाच्या अपडेटसाठी व्हिडिओच्या खाली लाल रंगातील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी, आणि बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओ सूचना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.